या ठिकाणी हातपंप आहे. या वस्तीतील पाणी, या हातपंपाचं पाणी या ठिकाणची लोक पित आहेत. या ठिकाणी जो गटराची अवस्था आहे त्याच गटराचं पाणी त्या हातपंपात उतरून या हातपंपाचं पाणी दूषित होऊन इथल्या लोकांना रोगराईचा जो प्रश्न आहे तो उद्भवू शकत नाही का? याचं उत्तर ग्राम प्रशासन देणार का? वावरहिरे ग्रामपंचायतीचं मुख्य कार्यालय या ठिकाणी सध्या आपण उभे आहोत. गेल्या दोन वर्षापूर्वी परिवर्तनाच्या नावाखाली गावात राजकीय परिवर्तन झालं, मात्र या परिवर्तनाच्या पॅनलकडून किंवा या परिवर्तन झालेल्या या ग्रामपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांकडून गावकऱ्यांना ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा मात्र सगळ्या फोल ठरल्याचं आता सध्या चित्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळं या परिवर्तन पॅनलचे सगळे साथीदार आता सध्या ग्रामपंचायतीच्या ग्राम प्रशासनाच्या विरोधात असल्याचं आता सध्या चित्र वावरहिरेमध्ये निर्माण झालेलं आहे. आणि हे सगळं चित्र का निर्माण झालं, याला ग्रामपंचायत कशी जबाबदार आहे, याचाच आढावा घेण्यासाठी मी एकनाथ वाघमोडे आपल्या पुढे आलोय. तर नमस्कार. वावरहिरे गावच्या ग्रामपंचायतीच्या अविकासाचा पान उतारा पार्ट वन मधून आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. वावरहिरे गावात सध्या स्वच्छतेचा मुद्दा महत्वाचा आहे आणि त्या स्वच्छतेच्या मुद्द्याच्या अनुषंगानं बातचीत करण्यासाठी मी आपल्या पुढे आलो आहे. गावातील अस्वच्छता या अनुषंगानं मी काही दिवसापूर्वी, एक दोन दिवसापूर्वी बातमी प्रसिद्ध केली होती आणि त्याच अनुषंगानं वावरहिरे गावच्या सरपंच शैला राऊत यांचे मिस्टर शामराव राऊत यांनी मला त्याबाबत खटकलं होतं. या बाबतीत मी त्यांना लेखी खुलासा मागितला होता, मात्र त्यांचं धाडस झालं नाही मला लेखी खुलासा देण्याचं. त्याच्याचमुळं त्यांनी मला जो विरोध केला त्या विरोधाला विरोध म्हणून नाही तर वस्तुस्थिती लोकांच्या समोर यावी म्हणून या वावरहिरे गावच्या स्वच्छतेचा जो काही विषय आहे तो आपल्या पुढे मांडणार आहे. आणि ग्रामपंचायतीच्या अडीच वर्षाच्या जवळपास अडीच वर्ष झाली परिवर्तन होऊन, या अडीच वर्षाच्या कालखंडात वावरहिरे ग्रामपंचायतीनं जो काही विकास केलाय त्या अविकासाचा पान उतारा करण्याचं काम आज मी आपल्या माध्यमातून करणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तर नमस्कार, जाणून घेऊया चला वावरहिरे गावची अस्वच्छता. वावरहिरे ग्रामपंचायतीच्या समोर भैरवनाथाचं मंदिर आहे, ग्रामदैवत भैरवनाथ हे या ठिकाणचं मंदिर आहे. त्याच्या लगतच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आहे आणि त्या शाळेच्या मागं ही जी इमारत बघता हे सार्वजनिक ग्रंथालयाची इमारत आहे. आणि या इमारतीच्या ठिकाणी आपण बघू शकता हा सगळा कचऱ्याचा ढीग या ठिकाणी पडलेला आहे. ग्रंथालया शेजारी असणारा कचऱ्याचा ढीग आपण बघितला. आता गटारांची अवस्था बघूया. या ठिकाणचं गटार बघा पूर्णपणे हे सगळं ग्रामपंचायतीचं काम आहे, मात्र ग्रामपंचायत या सगळ्या कामाकडे दुर्लक्ष करून आहे आणि ज्या बातम्या लागतील त्याला फक्त विरोध करायचा, इथली स्वच्छता नाही करायची ही भूमिका ग्रामप्रशासनाची असल्यामुळंच गावात स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. अजून आणखी ठिकाणची आपण माहिती घेणार आहोत. वावरहिरे ग्रामपंचायतीची ही इमारत आहे आणि या इमारतीच्या आणि त्याच्या बाजूला असणाऱ्या गटराच्या मध्ये फक्त हा रस्ता आहे, मी ज्या ठिकाणी उभा आहे आणि त्या ठिकाणी जे गटार आहे त्या ठिकाणची आपण अवस्था बघू शकता. ग्रामपंचायतीच्या अगदी लगोलग असणारं हे गटार आहे आणि या गटाराची अवस्था आपण बघू शकता. या गटारांच्या अशा दुर्दशेमुळं वावरहिरे गावात स्वच्छतेचा बोजवारा उडाल्याचं आपल्याला दिसायला मिळतो, बघायला मिळतो. गावाच्या जवळपास सगळ्याच भागात गटारांची अशी अवस्था आहे आणि तरीही ग्रामपंचायतीला गाव स्वच्छ दिसतंय. तर ग्रामपंचायतीच्या डोळ्यावर, ग्राम प्रशासनाच्या डोळ्यावर गांधारीची पट्टी बांधली आहे का, असा सवाल आता या ठिकाणी उपस्थित होतोय. या ठिकाणी हातपंप आहे. या वस्तीतील पाणी, या हातपंपाचं पाणी या ठिकाणची लोक पित आहेत. या ठिकाणी जो गटराची अवस्था आहे त्याच गटराचं पाणी त्या हातपंपात उतरून या हातपंपाचं पाणी दूषित होऊन इथल्या लोकांना रोगराईचा जो प्रश्न आहे तो उद्भवू शकत नाही का, याचं उत्तर ग्राम प्रशासन देणार का? सगळ्याच गटरांची अगदी अशी अवस्था झालेली आहे, बेचिराग सगळी गटर झालेली आहेत. त्या ठिकाणी त्या गटरामध्ये असणारा जो पालापाचोळा आहे, त्याचबरोबर काही प्लॅस्टिकची काही ज्या वस्तू असतील त्यामुळं सगळ्या गटारगंगा सगळ्या गावात सध्या तुंबलेल्या अवस्थेत आपल्याला बघायला मिळत आहेत. तरीही ग्रामपंचायत तिकडं त्या गोष्टी जर आम्ही मांडल्या तर त्या चुकीच्या आहेत असंच म्हणते. मला खरंच ग्रामपंचायतीला विचारायचं आहे, हे खरंच चुकीचं आहे का? या ठिकाणी अस्वच्छता तुम्हाला दिसत नाही का? आता आपण गटराची अवस्था बघितली, त्याचबरोबर वावरहिरे गावची जी मशीद आहे त्या मशिदीच्या मागचा परिसर हा आहे. या ठिकाणची अवस्था आपण बघू शकता. यामध्ये आज झाडाच्या खाली जर आपण बघितलं तर सगळ्यात मोठा या ठिकाणी उकिरडा झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. या उकिरड्यामुळे आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पडणाऱ्या पावसामुळे सगळ्यात जास्त डास, चिलट, मच्छर यांमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागू शकतो. या ठिकाणची जी अस्वच्छता आहे ती आपण कशा प्रकारची स्वच्छता असल्याचं आपण बघू शकतो. वावरीच्या मिस्टर सरपंचांनी ज्या गोष्टींना चुकीचं म्हटलं होतं त्या सरपंचांना माझा हा प्रश्न आहे की खरंच या ठिकाणी स्वच्छता आहे का, आणि जर असेल तर तुमचा सत्कार करायला आम्ही तयार आहोत. तुम्ही कधीही सांगा, आम्ही त्या ठिकाणी येऊन तुमचा सत्कार जरूर करू. ठिकाणी असणारा हातपंप आपण बघतोय आणि त्याचबरोबर या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी स्वच्छता करायचं काम जरी ग्रामपंचायतीनं केलं असलं तरी ही सगळी घाण या ठिकाणच्या गटरात या ग्रामपंचायतीनं ढकलल्यास आपल्याला बघायला मिळतंय. आणि याचमुळं या ठिकाणचे जे सगळे जल जलस्रोत आहेत ते सगळे दूषित झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्याच्यामुळं वावरहिरेत लवकरच रोगराईच्या सावराटाखाली येण्याचं चित्र या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या या गलथान कारभारामुळं निर्माण झालेलं आहे. या ठिकाणची सगळी घाण आहे, या ठिकाणचे प्राणी वगैरे बघताय तुम्ही, सगळ्या प्रकारे गावात सध्या अस्वच्छता माजलेली आपल्याला दिसून येते.
गावातील ग्रामस्थ म्हणून गावाच्या किंवा ग्रामपंचायतीच्या कारभारावर तुम्ही खुश आहात का?
खुश अजिबात खुश अजिबात नाही. परि परिवर्तनाची भूमिका घेऊन आम्ही विद्यमान सरपंचांना निवडून आणलेलं आहे, परंतु त्यांच्याकडून सुशिक्षित नेतृत्व असूनही गावासाठी भरीव असं कार्य कोणतंही घडलेलं नाही. अस्वच्छता भरपूर माजलेली आहे. रोग त्यातून प्रचंड रोगराई निर्माण होण्याची शक्यता आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर नाहीत, त्यामुळं इथल्या ग्रामस्थांनी नेमकं जायचं कुठे हे प्रश्न आहेत आणि या महत्त्वाच्या बाबीवर सरपंचांनी पुढाकार घेऊन इथली इथली व्यवस्था मार्गी लावणं आवश्यक आहे, पण त्यांच्याकडून दुर्दैवाने हे होत नाही. प्रशासनानं यामध्ये लक्ष घालणं आवश्यक आहे.